Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
थंडीपासून संरक्षणासाठी सदलगा येथील श्री साई सोशल फाउंडेशनकडून ऊसतोड मजुरांना ब्लँकेट वाटप. चिकोडी तालुक्यातील सदलगा येथील श्री साई सोशल फाउंडेशनने सामाजिक बांधिलकी जोपासत थंडीपासून संरक्षण मिळावे या उद्देशाने ऊसतोड मजुरांना मोफत ब्लँकेट वाटप केले. संस्थेचे संस्थापक महादेवराव मदाळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी ऊस तोडणाऱ्या मजुरांपर्यंत ब्लँकेट पोहोचवले. यावेळी संस्थेचे चेअरमन सूरज मदाळे, सीईओ श्रुती कमते, संचालक संतोष वास्कर, सचिन खोत, श्रुती कुंभार, डॉक्टर सिद्धेश्वर भागाई, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, सुनील मगदूम, महेश गुरव, निवृत्ती शिंदे, कृष्णा पवार आदी मान्यवरांच्या उपस्थित हे वितरण करण्यात आले. थंडीचा जोर वाढल्याने झोपडीत राहणाऱ्या मजुरांना अंथरूण पांघरुणाची कमतरता जाणवत होती. ही गरज लक्षात घेऊन फाउंडेशनने पुढाकार घेतला. या उपक्रमामुळे ऊसतोड मजुरांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून या सामाजिक उपक्रमामुळे श्री साई सोशल फाउंडेशनचे सर्वत्र कौतुक होत आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी सदलगाहून अण्णासाहेब कदम. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.